तर नमस्कार मित्रांनो, आज बघू शकता तुम्ही एका भाजीवालीपाशी उभा आहे आपण, बरोबर का? तर ऐक ऐक ऐक, तर अर्पिता, मला काय म्हणायचंय, तुझ्याजवळ कांदे, बटाटे, वांगी हे सगळं गावरान पद्धतीने तुझ्याजवळ आणून दिलं, बरोबर का?
ए, भाजीवाली नाही मी. हा. बर.
तर तू कशा प्रकारे विकशील मार्केटमध्ये गेल्यावर अथवा बाजारात गेल्यावर कसं विकशील? म्हणजे गिरायकाला कसं बोलवशील कांदं, वांगी, बटाटे घ्या म्हणून?
मी होय.
हा.
मी असं ना, कांदे बटाटे, कांदे बटाटे, वांगे वांगे, कांदे, गावरान वांगी, गावरान वांगी, गावरान कांदे बटाटे असं म्हणणार.
आणि काकडी?
बरं, काकडी पण म्हणायची का?
हा.
बरं, गावरान काकडी, गावरान काकडी, गावरान काकडी. हा.
आणि त्यात काय करायचं सांगू का आणखी काय म्हणायचं?
हा.
ए चला इकडे या, चला इकडे या, घ्या गावरान वांग, गावरान वांग, गावरान वांग.
असं पण म्हणायचं का?
हा, कसं मागायचं, कसं म्हणायचं?
ए इकडे या, इकडे या, इकडे या, गावरान वांग, गावरान वांग, लसूण घ्या, लसूण घ्या, लसूण घ्या, बसून घ्या, लसूण घ्या, बसून घ्या, असं पण म्हणणार.
हा, घ्या म्हणायचं, शुद्ध वांग, शुद्ध शुद्ध वांग.
काळे काळे भोर वांग म्हणणार.
हा, पाणी दिलेलं वांग, पाणी दिलेलं वांग.
देठाना हिरवं दिसायला.